नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशी चक्रातल्या सहाव्या बुध ग्रहाच्या कन्या राशीच्या मार्च दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या ज्या ज्या काही माहिती आहे, गोष्टी आहेत, त्या आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार, राशी नक्षत्रानुसार आपल्याला अनुभवायला मिळतील. हे ज्योतिषशास्त्रीय लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात, मिळतीलच. आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं अतिशय सुंदर असं परिपूर्ण नियोजन. तर मंडळी, व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत नेहमीप्रमाणेच शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. तसेच मंडळी, कोणता करायचा आहे आध्यात्मिक आणि धार्मिक उपाय या महिन्यात अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी, हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, आपल्या राशीचे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस कसं राहणार आहे याचं वार्षिक फलादेश देणारा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. अजूनही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर अवश्य पहा. तसेच मेष, मीन आणि कुंभ राशीला सुरू असणारी व सुरू होणारी साडेसाती, तर सिंह आणि धनु राशीला सुरू होणारी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी ग्रहाची पनवती या विषयाचे व्हिडिओ तयार केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया आपली कन्या राशी या मार्च महिन्यामध्ये काय सांगते आहे. या महिन्यामध्ये केतू त्याचे परिणाम प्रभावीपणे दाखवताना दिसतो आहे. केतूचे गोचर भ्रमण सध्या कुंडलीच्या पहिल्या घरातून म्हणजे आपल्याच राशीमधून सुरू आहे. त्यामुळे या महिन्यात आपल्याला डोक्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाहीये, म्हणून जास्त काळजी घ्यायची आहे, सांभाळायचं आहे. तसेच अग्नी, इलेक्ट्रिसिटी, धारदार वस्तू हाताळताना काळजी घ्यायची आहे, ज्याने आपल्या जीविताला धोका होणार नाही. तर प्राण्यांपासून सुद्धा थोडीशी काळजी घ्यायची. राहू हा कुंडलीच्या सातव्या घरातून गोचर भ्रमण करत आहे. सातवं घर म्हणजे वैवाहिक जीवन, भागीदारी, व्यवसाय, कोर्ट कचेरीची कामं. त्यामुळे आपल्याला आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सामंजस्याने घेणं या काळात फार महत्त्वाचं राहणार आहे. तर ज्यांची ज्यांचे विवाह ठरलेले आहेत त्यांनी सुद्धा आपल्या नवीन ह्या वैवाहिक संबंधाच्या नात्यांमध्ये गैरसमज होणार नाहीत याची काळजी पुरेपूर घ्यावी लागणार आहे. नाहीतर ठरलेल्या विवाहामध्ये अडचणी निर्माण होतील, काही ना काहीतरी गैरसमज निर्माण होतील, तेव्हा अवश्य काळजी घ्या. अगदी हाच नियम भागीदारीत व्यवसाय करत असलेल्या व्यावसायिकांना ठेवायचा आहे लक्षात. कोर्ट कचेरीच्या कामात आपल्याला जाणीवपूर्वक थोडंसं लक्ष देणं जाणीवपूर्वक जास्त महत्त्वाचं राहील.
हा सातव्या घरातील राहू आपल्या विचारातील चंचलपणा वाढवताना दिसेल. त्यामुळे विचारातील अस्थिरता आपल्याला आपल्या कार्याच्या परिणामांवरती विपरीत स्थिती निर्माण करत असतो. म्हणून काही वेळेला अचानकपणे बदललेले निर्णय आपल्या हातातोंडाशी आलेला आपलाच घास हिरावून घेतो. तेव्हा निर्णय बदलताना आणि नवीन निर्णय घेताना फार काळजी घ्यायची आहे, नाहीतर अपयश निर्माण होऊ शकतं. त्यामुळे योग्य व्यक्तींचा अवश्य सल्ला घ्यायला या काळात विसरू नका. असं असलं तरी हाच राहू आणि केतूचा शुभ परिणाम जी मंडळी तंत्रज्ञान, इंजिनिअरिंग, I T अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अशा मंडळींना मात्र त्यांच्या कार्याच्या संदर्भात विशेष लाभ मिळवून देताना दिसेल. यामध्ये काही नवीन शिकण्यासाठी हा राहू आणि केतू अनुकूल राहील. राहू केतूच्या या अशुभ परिणामांची मात्रा शनिग्रह कमी करेल, कारण सहाव्या घरातील शनिग्रह आपल्याला कर्ज, आजारपण, गुप्त शत्रूंचा त्रास यामधून बाहेर पडायला खूप सुंदर मदत करेल. यामुळे कार्यातला वेग सुद्धा वाढवायला चांगलीच आपल्याला मदत मिळेल. या शनिग्रहाचा लाभ लोखंड, बांधकाम, तेल, पेट्रोलियम पदार्थ, माती, कन्स्ट्रक्शन, इन्फ्रा, रस्त्याचं कामकाज, खाणकाम, शेती, वाहन, गाड्यांचं गॅरेज, जुन्या वास्तू, जुन्या वाहनांची खरेदी विक्री, लॉ, वकिली क्षेत्र, accounting, investment consulting, tax consulting अशा क्षेत्रात जे व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने जोडलेले आपल्या राशीचे मंडळी आहेत त्यांना यश मिळवून द्यायला मदतगार ठरणार आहे, यशाचा वेग वाढवणारा ठरणार आहे. गुरुग्रह कुंडलीच्या नवव्या घरात आहे. नववं घर हे गुरुग्रहासाठी अत्यंत अनुकूल परिणाम वाढवणारं नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे हा महिना आपल्यासाठी धार्मिक यात्रा, परदेश प्रवास घडवायला मदत करेल. आपल्यामधील धार्मिक आस्था या काळात वाढताना दिसेल. तर एखादं धार्मिक कार्य या महिन्यात आपल्या हातून किंवा आपल्या कुटुंबात पार पडताना दिसेल. तर काही जणांना धार्मिक संस्था, शिक्षण संस्था, सामाजिक संस्था यामध्ये एखादं मानाचं स्थान किंवा पद मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. ज्यांना स्वतःचा असा शैक्षणिक, सामाजिक किंवा धार्मिक कार्याशी संबंधित एखादा ट्रस्ट किंवा संस्था सुरू करायची आहे किंवा या कार्यामध्ये नव्याने सुरुवात करायची आहे, पदार्पण करायचे आहे, त्यांनी अवश्य या महिन्यात त्या दृष्टीने पुढाकार घ्यायला, निर्णय घ्यायला हरकत नाही, काम सुरू करू शकता. या महिन्यात महिन्याच्या सुरुवातीच्या पंधरवड्यात रवी शनी युती आणि दुसऱ्या पंधरवड्यात रवी राहू युती विद्यार्थ्यांना मात्र विद्या अभ्यासामध्ये काळजी घ्यायला सांगते आहे. विशेष करून आपल्या आरोग्यावर लक्ष द्यायला सांगते आहे विद्यार्थ्यांना, नाहीतर परीक्षेच्या काळात उद्भवणाऱ्या आरोग्याच्या समस्यांमुळे परीक्षेमध्ये आपलं नुकसान होऊ शकतं. तेव्हा विद्यार्थी मंडळींनी आपल्या आरोग्यावरती काळजी घ्यायची आहे, रात्रीचं जागरण जास्त करायचं नाही. तरी गुरुग्रहाची शुभदृष्टी आपण व्यवस्थित लक्ष दिल्यास आपल्याला चांगलं यश मिळवून द्यायला मदत करेल. चौदा मार्च नंतर सातव्या घरात पदार्पण करणारा रविग्रह आपल्या जोडीदाराच्या आरोग्यावर अशुभ परिणाम निर्माण करण्याची शक्यता दाखवतोय, तेव्हा आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची अवश्य काळजी घ्या.
तसेच वैवाहिक जीवनामध्ये या काळात क्षुल्लक कारणांवरून कुरबुरी वाढणार नाहीत याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. परदेशातील नोकरीचे प्रयत्न करत असलेल्या मंडळींना जरा अधिकचे प्रयत्न वाढवावे लागणार आहेत या संपूर्ण महिन्यात. यासाठी कुठल्याही आमिषाला बळी पडून पैशाचे व्यवहार मध्यस्थांच्या मार्फत करू नका नोकरी मिळवण्यासाठी, नाहीतर फसवले जाण्याची शक्यता प्रचंड आहे. कोणत्याही प्रकारच्या ऑनलाईन फ्रॉडपासून सुद्धा आपल्या मंडळींना या महिन्यात प्रचंड काळजी घ्यायची आहे. शेजाऱ्यांशी सामंजस्याने घ्यावं लागणार आहे. तसेच आरोग्याचा विचार करता या महिन्यात संधिवात, सांधेदुखी, हाडांचे आजार फार सांभाळायचे आहेत, बिलकुल दुर्लक्ष करू नका. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क आणि सखोल मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला यामध्ये केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती मिळवा आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी आपण आपल्या घर बसल्या देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन आपणही घेऊ शकता. अर्थात यासाठी आमचा संपर्क नंबर जो आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच असतो. आता या महिन्यातलं शेअर मार्केट म्हणजे गुंतवणूक आपल्यासाठी काय बरं सांगता आहे ते पाहूया. Chemical, I T, engineering, F M C G, finance हे जे सेक्टर आहेत हे या महिन्यामध्ये विशेष करून प्रभावी राहतील आपल्या मंडळींसाठी. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना तितकासा काही शुभ असणार नाही. त्यामुळे अत्यंत काटेकोरपणे, काळजीपूर्वक, सावधानता आणि अभ्यास करून ट्रेडिंग करायचं आहे या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींनी. तर मंडळी, हे होते महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम. या महिन्यापासून आपण थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ सुद्धा जाणून घेत आहोत, घेणार आहोत. त्यामुळे या महिन्यातील जे आपण शुभ अशुभ दिवस समज घेत असतो ते अजून समजायला सोपे जातील. अर्थात हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतोय हे सांगायला खाली कमेंट बॉक्समध्ये बिलकुल विसरू नका. आता या महिन्याचे पहिले दोन दिवस म्हणजे एक दोन मार्च हे दिवस आपल्यासाठी सुखद अनुभव देणारे राहतील प्रत्येक क्षेत्रासाठी, प्रत्येक कार्यासाठी. तर तीन चार मार्च या दिवशी आपल्याला आपलं आरोग्य मात्र सांभाळायचं आहे. मानसिक व शारीरिक दगदग कमी होईल याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. परंतु पाच ते अकरा हे सात दिवस आपल्यासाठी अत्यंत सुंदर आणि अनुकूल परिणाम मिळवून देणारे राहतील. या महिन्यातील हे सर्वोत्तम परिणाम देणारे दिवस आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. रखडलेल्या कामात लक्ष द्यायला उत्तम वेळ राहील. यश मिळवण्यासाठी मदत होईल. नोकरीच्या शोधात असलेली जी मंडळी आहेत त्यांना नोकरी मिळण्याची संधी मिळेल. चांगले इंटरव्ह्यूचे परिणाम मिळतील. तर नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना पदोन्नतीचे मार्ग दिसतील. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांचं सहकार्य, नवीन ओळखी आपल्याला यश मिळवण्यासाठी अजून जास्त फायद्याचे राहतील. बारा आणि तेरा मार्च या दिवशी जे काही आपण काम करत असाल ते सावधपणे करा. फसवणूक होण्याचे योग जास्त आहेत.
गुंतवणूक करत असाल तर सावध राहा. कुठलंही मोठं काम सुरू करण्यासाठी हे दिवस शुभ नसतील तेव्हा सांभाळा. चौदा आणि ते एकवीस मार्च हे आठ दिवस या महिन्यातील महत्त्वाचे दिवस राहतील. काही चांगल्या संधी नोकरी आणि व्यवसायात निर्माण होताना दिसतील. या काळात आपल्या कार्याचा गुणगौरव सुद्धा होईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण अनुभवायला मिळेल. या काळामध्ये जवळपासचे प्रवास सुद्धा चांगल्या प्रकारे घडतील, यशस्वी घडतील. आर्थिक लाभाचे नवीन संधी मिळतील. या काळात प्रॉफिट बुकिंग करण्याची संधी मात्र बिलकुल सोडू नका. बावीस आणि तेवीस मार्च काहीशा चिंता वाढवणारे दिवस राहतील, त्यामुळे काळजी घ्या. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. रागाच्या भरात कुठलेही निर्णय या काळात बिलकुल घेऊ नका. बोलण्यावर सुद्धा नियंत्रण ठेवा. चोवीस, पंचवीस, सव्वीस मार्च उत्तम दिवस. आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींसाठी हा कालखंड उत्तम राहील. सत्तावीस अठ्ठावीस मार्च बोलताना काळजी घ्या. वादावादी वाढवू नका आणि होणार नाही म्हणून जाणीवपूर्वक लक्ष द्या. आपल्या बोलण्यातून कोणाचा युगो दुखावणार नाही याची काळजी या काळात अवश्य घ्या. एकोणतीस ते एकतीस मार्च हे दिवस मात्र आनंदाचे, लाभाचे आणि सुखाचे राहतील. त्यामुळे महत्त्वाच्या कामातील यश मिळवायला उत्तम प्रतिसाद मिळेल. जुन्या नव्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अवश्य या तीन दिवसाचा आपण उपयोग करू शकतो. म्हणजे या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि मिळण्यासाठी शनी महाराजांची मंत्र उपासना साधना मात्र अवश्य वाढवा. रोज शनीचा कुठलाही मंत्र किंवा हनुमंताचा मंत्र ओम हम हनुमंताय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण जसं जसं या महिन्यात कुठल्याही दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी अवश्य करा. तर एकादशीला विठ्ठल किंवा रामाचं दर्शन घ्यायला अगदी मंदिरात जाऊन आणि तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. ही होती आपल्या कन्या राशीची मार्च महिन्याची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. भारतात पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी हे धूपदीप पात्र ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, हे सुद्धा जर आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नाहीतर व्हाट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. मंडळी, असा आहे हा मार्च महिना आपल्या कन्या राशीच्या मंडळींसाठी. पुढच्या भागामध्ये कन्या राशीनंतर येणारी तूळ राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.